ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा त्याच्यामध्ये सभागृहात दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत चॅनललाच दिसतंय म्हणून काय कोणी कोणी काय केलं त्याच्या संदर्भातली कडक कारवाई कोणाच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आमचे बच्चार सभागृहात अमोल विठकरी पण तो मुद्दा काढला होता कथाय सभागृहामध्ये अनेक सन्मानित सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत कारण असं सगळेच म्हणतात की आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही कारण हा जो कोणी कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे